चार दिवस झालं एकच बातमी बघायला मिळते आणि ऐकायला मिळते. काय तर अंबानीच्या मुलाचं लग्न. लग्न तरी कसलं हो, प्री वेडिंग सेरेमनी, म्हणजे थोडक्यात लग्नासारखा कार्यक्रम. आता या कार्यक्रमासाठी अंबानीनं किती पैसा खर्च केला, कोणते सेलिब्रिटी आले, कोण नाचलं, कोणी काय खाल्लं, कोणी कसले कपडे घातले, अगदी छोट्या छोट्या बातम्या तुम्हाला सहज पेपर मीडियामध्ये आणि न्यूज मीडियामध्ये बघायला मिळते. म्हणजे ही न्यूज मीडिया आणि पेपर मीडिया लाचार झालेली आहे. कशासाठी? तर फक्त टी आर पीसाठी. आता ही टी आर पी त्यांना शेतकऱ्यांच्या बातम्या दाखवून थोडी मिळणार आहे. इकडे आमच्या शेतकऱ्यांच्या मुलांची लग्न होत नाही आहेत, कर्जबाजारीपणामुळे शेतकरी आत्महत्या करतायत, शेताभातात जो काही पिकवलेला माल आहे त्याला चांगला दर मिळत नाही आहे, तर या बातम्या दिसत नाही आहेत. याच्यातून त्यांना टी आर पी थोडी मिळणार आहे. म्हणजे ह्या जो पेपर मीडिया आहे, न्यूज मीडिया आहे, यांना काही शेतकऱ्यांशी देणं घेणंच नाही आहे. जो देशाचा कणा आहे, पाया आहे, त्याची अशी अवस्था चाललेली आहे या देशामध्ये आणि हीच मोठी शोकांतिका आहे.